मित्रांनो, स्वागत आहे तुमचं शाळेतील गोष्टी या चॅनेलवर. एक उंट जंगलात चरण्यासाठी जात होता. तिथे राहणारा एक दुष्ट कोल्हा त्याला पाहून रोज विचार करायचा की याला कसे फसवता येईल. एकदा त्याने उंटाला विचारले, काका, रोज गवत खाऊन तुम्हाला कंटाळा नाही येत का? उंट म्हणाला, बेटा, माझ्या नशिबात गवत खाणेच आहे. या जंगलात दुसरं काय उगवणार? तेव्हा कोल्हा म्हणाला, मी तर रोज जवळच्याच एका शेतात जातो आणि तिथे गाजर, मुळा, काकडी, भोपळा खातो. तेथील भाज्या व फळे खूप रसाळ आणि ताजी असतात. उंटालाही अशी भाजी खावीशी वाटली व कोल्ह्याला त्याने तेथे नेण्यासाठी विनंती केली. उंट कोल्ह्यासोबत शेतात गेला. कोल्ह्याने आधी जाऊन स्वतः खाऊन घेतले व उंटाला नंतर पाठवले. उंट शेतात जाताच कोल्ह्याने मग जोराने कोल्हेकुई सुरू केली. कोल्ह्याचा आवाज ऐकताच शेताचा मालक आणि त्याचे चार गडी शेतात घुसले. त्यांना पाहताच कोल्ह्याने जोरात धूम ठोकली व जंगलात पळून गेला. पण बिचारा उंट पळता न आल्यामुळे तिथेच अडकून बसला. शेतकऱ्याने उंटाला बेदम मारहाण केली. त्याला मार खाताना पाहून कोल्ह्याला खूप आनंद झाला. या गोष्टीला काही दिवस गेले. कोल्ह्याने उंटाला परत एकदा फसवून पुन्हा शेतात नेले व पुन्हा एकदा उंटाला मार पडला. दरवेळी आपल्यालाच मार का पडतो ही गोष्ट आता उंटाच्या लक्षात आली व त्याने कोल्ह्याची खोड मोडायचे ठरवले. काही दिवसांनी मोठा पाऊस झाला व जंगलामध्ये पाणीच पाणी झाले. चिखल आणि दलदलीतून छोट्या प्राण्यांना बाहेर काढण्याची जबाबदारी सिंहाने उंटावर सोपवली. उंटाने सगळे प्राणी बाहेर नेऊन सुरक्षित ठिकाणी सोडले. मात्र जेव्हा कोल्ह्याची वेळ आली तेव्हा उंटाने मुद्दामच जास्त खोल पाण्यात नेऊन डुबकी मारली. कोल्हा पाण्यात बुडून मरण पावला. तात्पर्य हेच, करावे तसे भरावे. जो जसा पेरतो तसेच फळ त्याला प्राप्त होते. तर मित्रांनो, अशाच नवीन नवीन गोष्टी पाहण्यासाठी चॅनेलला शेअर, सबस्क्राईब आणि लाईक नक्की करा.